रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. खूप सुंदर कविता, स्त्रीशिवाय जीवन अपूर्ण. सकाळी सकाळी असते ती उषा, दिवस संपताना असते ती संध्या, झोपी जाताना असते ती निशा, झोप लागली तर असते ती सपना. जीवनात वाचावी अशी ती गीता, प्रत्येकाला असती ती भावना, सर्वांना एकत्र ठेवते ती एकता. शिक्षण घेताना मिळते ती विद्या सरस्वती, नोकरी उद्योगाने मिळते ती लक्ष्मी धनश्री संपदा ऐश्वर्या. जीवनात गरजेची आहे ती शांती, समता, नम्रता, समृद्धी, करुणा, ममता, माया, आशा. मंदिरात असते ती दर्शना, वंदना, पूजा, श्रद्धा, आरती, गायत्री, अर्चना, प्रार्थना. इच्छापूर्तीनंतर मिळते ती तृप्ती, हर्षा, खुशी. प्रत्येकाला करायची असते प्रगती, जीवन उजळविते ती उज्ज्वला. माझ्या डोक्यात आली ही कल्पना, म्हणून केली मी ही रचना कविता. हे वाचून तुमच्याकडे आली स्मिता. धन्यवाद.